रामकृष्ण हरी. आणि आता जे सर्वजण स्थिर स्थावर व्हा, जे लेकरं पळत आहेत त्यांनी त्यांना आजूबाजूच्या साधकांनी शांत बसवा. अतिशय अनमोल असा वेळ आपण आज काढलेला आहात. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून सुद्धा आम्ही वारकरी परिवारावर आपलं किती प्रेम आहे हे आपल्या उपस्थितीतून इथं दिसत आहे. मी सर्वांना शतशत नमन करतो. विश्वचालक भगवान पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा, विश्व माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना स्मरण करून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या बाबतीत तुमच्याशी थोडंसं हितगुज करणार आहे. तुम्ही आम्ही सर्वजण ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करत आहात. हे आपलं पारायणाचं आठवं वर्ष. पाहता पाहता आठ वर्ष कधी संपले हे आम्हाला कळलं सुद्धा नाही. गतवर्षी आपण जेवढ्या ओव्या तेवढे साधक हा आपला जो संकल्प होता तो आपण साधू संतांच्या आशीर्वादाने सिद्धीस नेला आणि या वर्षी आपण आठव्या वर्षात पोहोचलो. खरं म्हणजे गीता ज्ञानेश्वरी, गीता ही अर्जुनासाठी फक्त नाही हो, यासाठी माऊली ज्ञानोबारायांनी अठराव्या अध्यायात ओवी केली. तैसे अर्जुनाचे मी व्याजे, गीता प्रकाशोने श्रीराजे, संसारा एवढे ओझे ठेविले जगाचे. संसाराचं ओझं फेडण्याचं काम भगवंताने केले मायबाप हो. आणि अर्जुनासारखाच माऊलीने आम्हाला उपदेश केलाय. ज्ञानेश्वरीबद्दल आपण गेल्या छत्तीस दिवसापासून चिंतन वाचत आहोत, ऐकत आहोत, महाराजांच्या मुखातून ऐकायचंही आहे. मी फक्त संस्थेच्या बाबतीत थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. खरं म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा दोन हजार अठराला सुरू झाला. प्रारंभी आपल्याकडे फक्त बेचाळीसच साधक होते. ते तिसऱ्या वर्षी दोनशे एकावन्न साधक झाले, चौथ्या वर्षी अकराशे साधक होते, पाचव्या वर्षी तीन हजार सातशे चौवेचाळीस साधक होते, सहाव्या वर्षी सहा हजार सातशे पन्नास साधक होते. आणि मायबाप हो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने नांदेडसह महाराष्ट्रातून गतवर्षी नऊ हजार तेहतीसचा संकल्प होता, पण नऊ हजार पाचशे पंचेचाळीस साधक पारायणासाठी बसले. आणि या वर्षी आपण परत एक हजार दहा हजार पाचशे साधक म्हणजे यावर्षी परत एक हजार साधकांची वाढ पारायणामध्ये झाली. हे तुम्हा आम्हा सर्वांच्या प्रयत्नाचंच हे फळ आहे. खरं म्हणजे आम्ही वारकरी परिवाराच्या माध्यमातून ज्या या पारायण सोहळ्यासाठी अनेकांनी परिश्रम घेतले त्या त्या व्यक्तींचं नाव घेणं यथोचित आहे. खरं म्हणजे आम्ही वारकरी परिवारातला एकही व्यक्ती मानाचा धनाचा अजिबात भुकेला नाही, पण मी माझ्या डोळ्यानं बघितलं ज्या सर्वांनी रात्रीचा दिवस केला आणि परिवारासाठी तळमळ काय असते त्यांनी आपल्या कार्यातून उभी केली. ज्या ज्या सर्वांनी असं आमचं वेगळं वाटलंच नाही, आमचं एक कुटुंब म्हणजे आम्ही वारकरी परिवार सर्वांनी केलं माय बाप हो, म्हणून एवढा सगळा आज खऱ्या अर्थानं कौतुक आहे. सगळीकडे पाणी भरलेलं होतं, गाड्या वाहनं येत नव्हते, बरेच लोक चार चार तास ताटकळत बसले, पण किती प्रेम आहे. खरं सांगतो तुम्हाला, माऊलींची कृपा तुम्हा सर्वांवर झालेली आहे, म्हणून तुम्ही सुखरूप इथे पोहोचला. सकाळची वेळ होती माऊलींनो, आम्हाला वाटलं नाही की सोहळा काय होईल कसा होईल, कारण नऊ वाजेपर्यंत सारखा पाऊस होता, काय होईल. फक्त माऊलीला विनम्र प्रार्थना केली, बाबा तू सुरू केला आहे, काय करायचं ते तू कर. आणि खरं सांगू तुम्हाला पाहिल्यानंतर जो आनंद झाला तो आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही. कारण तुम्ही जे माऊलीवर प्रेम करता, आम्ही वारकरी परिवारावर प्रेम करता, त्या ऋणात आम्ही वारकरी परिवाराचा एक सदस्य नात्यानं मी तुमचे ऋण कधीही विसरू शकणार नाही. या परिवारासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे आमचे सर्व मार्गदर्शक गुरुवर्य रावसाहेब पाटील शिराळे, नारायण मामा समुद्रे, बालाजी पाटील भरकडे, व्यंकटराव पाटील कपाटे, दत्तराम पाटील येडके, आमचे दादा रामजी पाटील शिंदे, केशव पाटील कौसले, रामराव पाटील माने, आमचे सल्लागार बालाजीराव जाधव, दत्तरामजी दंतलवाड, गंगाधररावजी भरकडे, व्यंकटरावजी ढगे, शिवाजीरावजी पांगरेकर, आमच्या संस्थेचे संस्थापक सहसचिव प्रभाकर पाटील भुयट, कोषाध्यक्ष शिवार मदनवाड, सदस्य प्रवीण रौतुलवाड, गुलाबराव पाटील उमाळे, हरिनाथ पाटील कदम, संतोष पाटील कदम, त्रिमुख पाटील येडके, भगवान पाटील गायकवाड आणि विशेष जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आमचे चंपतराव पाटील डाकोरे, आमच्या महिला आघाडी अध्यक्ष अमिताताई पतंगे, उपाध्यक्ष काळोपात्राताई, सचिव कालिंदीताई, आमच्या भाग्यश्रीताई, कुसुमताई, किती म्हणून आमच्या स्वाती, सर्वांचं किती म्हणून कौतुक करावं, या सर्वांचं योग्य सहकार्य लाभलं. आमचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ बंडे, बालाजी शिंदे, मधुसूदन पाटील कदम, विठ्ठल धारजणे, नागोरावजी मेंढेवाड, माधवरावजी बोईनवाड, विवेकानंद पाटील कसरे, प्रभाकर पाटील पवळे, कृष्णाजी पाटील भरकडे, सोपान पाटील गिरे, मदनरावजी भुगे, मुंजाजी पाटील धुमाळ, मारोतरावजी वडदे, शंकररावजी देवकते, गणेशरावजी बामणे, राजू पाटील गागलेगावकर या सर्वांच्या सहकार्याने आणि विशेष या संस्थेला.
मूर्त रूप देण्यासाठी अहोरात्र ज्यांनी परिश्रम घेतले ते आमचे संस्थापक सचिव व्यंकटराव पाटील जाधव. या सर्वांच्या सहकार्यानं इथपर्यंत आम्ही पोहोचलो मायबाप. खरं सांगायचं म्हणजे किती कष्ट घेतात सांगतो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. आपले पन्नास स्वयंसेवक तुम्हाला पारायण सुरू होण्याचा कॉल करतात, मेसेज करतात, पारायण मला बसायला सांगतात आणि पुनश्च सांगता सोहळ्याला येण्याची विनंती करतात. स्वतःचा घर संसार परिवार सांभाळून सुद्धा सतत सतत डोक्यात एकच विचार असतो, तो म्हणजे आम्ही वारकरी परिवार. आणि खऱ्या अर्थाने मल्टीमीडियाच्या टीमने, मग आमचा गणेश असेल, रोज तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून पाठवणं असेल, मॅसेज तयार करणं असेल, यूट्यूबच्या लिंक पाठवणे असेल, गणेश पाटील पवार मल्टीमीडियाचे अध्यक्ष लिंक बनवणे, कॉल करणे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने आमचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे त्यांच्याकडे बघसाल ना माय माऊलींनो, मी त्यांच्याकडे बघून नेहमी प्रेरित होतो. ज्या व्यक्तीला दोन पाय नाही, दिव्यांग असून सुद्धा आम्ही वारकरी परिवाराचा श्वास आणि ध्यास हे चंपतराव पाटील डाकोरे सतत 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 परिवाराचा प्रचार करण्याचं काम त्यांच्याकडून नेहमी होत राहतं. साधकांना कॉलिंग करण्यासाठी माझा सोपान, गोविंद, त्रिमुख, स्वाती, संदीपरावजी, आमचे जावाई डाकोरे माऊली, अजय, सूर्यकांत, विठ्ठल, रामदास, सतीश, वैभव, नामदेव, गणेश, वैभव देशमुख, योगेश नागोराव पाटील सातेगावकर, गणेश पवार, दत्ता जलालपुरे, शिवशंकर भगवान, बालाजी पाटील पवार, नागेश पाटील कपाळे, ओम पाटील ढाले, विठ्ठल मोतेवार, पतंगेताई, भाग्यश्रीताई, सतीश रामदास, नामदेव कांडलीकर अशा अनेकांनी तुमच्यापर्यंत मॅसेज पोहोचला. मी त्यांनाही नतमस्तक होतो. आणि खरं सांगायचं म्हणजे याद्या बनवणे, मी बघतोय ज्या व्यक्तीनं माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा आम्ही वारकरी परिवारासाठी रात्रीचे तीन तीन वाजेपर्यंत काम केले, सर्वांचे नावं टाईप करणे, याद्या बनवणे, मोबाईल नंबर दुरुस्त करणे. खरं सांगतो, हे या परिवाराच्या यादीला मूर्त रूप ज्याने दिलं असेल ते बालाजी पाटील शिंदे माळ कवठेकर. ते एवढं गोड लेकरू आहे. माझा शिवा असेल, बालू असेल, भगवान असेल, या सर्वांनी या परिवारावर जे प्रेम केलंय ते आम्ही कदापि विसरणार नाही. या सर्वांनी शिवाच्या बाबतीत सांगतो तुम्हाला, गेल्या आठ वर्षापासून तुम्ही बघताय आपल्या परिवारात जमा खर्चाचा एकही रुपयाचा हिशोब इकडे तिकडे होऊ देत नाही. खरं म्हणजे त्याच्याकडे बघून तुम्हाला वाटणार नाही, पण तो एवढा सुंदर आहे माझा शिवाना, त्याने एक एक रुपयाचा हिशोब ठेवला आणि सर आपला परिवार मोठा झाला पाहिजे हे स्वप्न आम्ही सर्वांनी बघितलं, म्हणून मी तुमच्या समोर आहे. आणि ज्या मंगल कार्यालयामध्ये आपण आज उभे आहोत ना, खरं म्हणजे वैकुंठवासी उद्धवराव पाटील कौडगावकर, खरं म्हणजे त्यांच्या दर्शनाचा, त्यांच्या भेटीचा योग माझ्या दुर्दैवाने आला नाही. पण उद्धवराव पाटील, तुम्ही वैकुंठातून सुद्धा हा शुभ सोहळा पाहत असताल. तुम्ही ज्या दोन गोड पुत्रांना जन्म दिला, आदरणीय निरंजन पाटील कौडगावकर आणि साईबाबा कौडगावकर, खरंच तुकोबारायांच्या भाषेत शुद्ध बीजा पोटी पळे रसाळ गोमटी, कसलाच अहंकार नाही. मी कोण आहो याचा विसर करून एवढ्या मोठ्या वास्तूचे मालक असून सुद्धा आमच्या बरोबर जे पडेल ते काम करून दरवर्षी ही वास्तू मोफत पारायणासाठी देतात. ते निरंजन पाटील कौडगावकर, त्यांचाही मी ऋणी आहे. खरं म्हणजे त्यांच्या बाबतीत परिमी केली की माझे झाले असा कुठेच भाव नाही, ते म्हणजे निरंजन पाटील असते. या कार्यक्रमासाठी सतत परिश्रम घेणारे आमच्या सर्व चिखली असेल, पाथर्ड असेल, कांडले, इस्लापूर, किक्की, बरबडा, सोमठाणा, चिलपिपरी, राहटी, भायगाव, उमरी, दरेगाव, इडेगाव, पुसा, मंगल सांगवी, कौडगाव या सर्वांनी वाढण्याची व्यवस्था लावून घेतली. आणि निरंजन पाटलाच्या माध्यमातून आदरणीय श्री घागरदरे सर यांचा संपर्क झाला आणि मायबापू तुम्हाला सांगतो, घागरदरे सरांनी एका कॉलवरती त्यांच्या युवा मिलिटरी कॅम्पचे दीडशे स्वयंसेवक भोजनासाठी इथे पाठवले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी त्यांनाही धन्यवाद देतो. अन्नदानासाठी नेहमीप्रमाणे कौडगावकर मंडळी, माळकोटा येथील मंडळी, राहटी येथील डॉक्टर राठोड सर, हनुमंतराव पाटील चव्हाण, मारुती पाटील चव्हाण आणि अनेकांनी अन्नदानासाठी मदत केली. मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि दरवर्षी सर महाराज जोपर्यंत आपला सोहळा आहे ना तोपर्यंत मला एक सेवा करू द्या. त्या व्यक्तीला बघसाल ना तुम्ही ज्यांचं मी नाव घेतोय, आदरणीय बंडू पाटील भायेगावकर, त्यांनी गतवर्षी स्वयंपाकाचं काम केलं होतं, यावर्षी ते स्वयंपाकाचं काम मोफत करतात आणि दरवर्षी ही संधी मला उपलब्ध करून द्या म्हणतात. त्या बंडू पाटलासाठी एकदा टाळ्या वाजवा. खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी अनेकांनी सहकार्य केलं, किती म्हणून कोणाचे नाव घ्यावे ते थोडे कमीच आहेत. सर्वांनी आपलं शतप्रतिशत दिले. गतवर्षी आपला संकल्प पूर्ती झाला आणि सर्वांच्या साक्षीने आशीर्वादाने स्वप्न आम्ही एक बघितलं होतं. आम्हाला माहित आहे आपण निस्वार्थ निस्सीम भावनेने काम केलं ते पूर्णत्वात जातं. आम्हा सर्वांच्या मार्गदर्शकांनी सांगितलं आपल्या परिवाराची पंढरपूर येथे जागा व्हावी. मायबापू तुम्हा सर्वांना सांगत असताना अभिमान वाटतोय की तुम्हा सर्वांच्या पाच पाचशे रुपयामधून गुरुवर्य पर्यागिरीजी महाराज त्या भूमिपूजनाला आले होते. तुम्हाला सांगतो, त्या पंढरपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये मंदिरापासून तेराशे मीटर अंतरावर आपल्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या हक्काची दोन गुंठे जागा सोळा डिसेंबर रोजी घेतली आणि त्याच जागेचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर नऊ जून रोजी गुरुवर्यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळाही संपन्न झाला. ती जागा घेण्यासाठी अनेकांनी मदत केली. त्यामध्ये विशेष करून आमच्या या ठिकाणी बसलेले गुरुवर्य पर्यागिरीजी महाराज, काय म्हणून सांगू या व्यक्तीबद्दल, किती प्रेम करावं. खरं म्हणजे आमची पात्रता नसताना सुद्धा महाराजांनी जवळ घेतलं आणि गुरुजी घाबरू नका, मी सदैव तुमच्या सोबत आहे. महाराजांनी एक लाख जागा घेण्यासाठी आपल्याला दिली. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, आपले बाळू पाटील, आपले अर्धापूर तालुका अध्यक्ष बाळू पाटील इथे आलेले. सुरुवातीला त्यांना सांगितलं, गुरुजी घाबरू नका, एकावन्न हजार रुपये त्यांच्याकडून दिले आणि भूमी वास्तूमध्ये पंचधातूचं माझ्याकडून भेट असेल आणि काही मदत लागेल ते मला सांगा. आमचे बाळू पाटील एकावन्न हजार रुपये दिले. आमचे परमस्नेही परममित्र मित्र असणारे जोशी साहेब यांनी एकावन्न हजार रुपये दिले. माझे परमस्नेही सचिन लाटकर यांच्याकडून एकावन्न हजार रुपये दिले. मी आणि माझ्या परिवाराकडून एकावन्न हजार रुपये दिले. आणि गतवर्षी आदरणीय एकनाथदादा पवार यांनी ज्ञानेश्वरीसाठी एक लाख रुपये आपल्याला दिले. त्याचबरोबर या देवडे साहेब, आदरणीय देवडे साहेब यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांकडून एक लाख रुपये त्यांनी जमा करून दिले. स्वतः बोर त्यांनी पाडून दिला. या सर्व दात्यांच्या माध्यमातून आपण पंढरपूर येथे जागा घेऊ शकलो. यानंतर जागा तर घेतली, पण बांधकाम करायचं कसं? बांधकामाचं नियोजन झालं, बांधकामाचं एस्टिमेट आलं आणि सुरुवातीला जागा घेत असताना पाच पाचशेने तीस लाख सहज जमले, पण आता जागेसाठी एक करोड दहा लाख रुपये लागत, धर्मशाळेसाठी एक करोड दहा लाख रुपये लागत आहात. त्यावेळेस आदरणीय डाकोरे पाटील यांच्या माध्यमातून एक देव माणूस आम्हाला भेटला, आदरणीय जगन्नाथरावजी चक्रवार साहेब. त्यांनी सुरुवातीला सांगितलं, गुरुजी एक लाख रुपये बांधकामाला माझ्याकडून माझ्याकडून मी देतोय आणि तुम्ही फक्त आवाज द्या, तुम्हाला हो हो असणार आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो. या सर्वांच्या माध्यमातून आपण बांधकामालाही सुरुवात केलेला आहे. मायबाप हो, तुम्ही सर्वांनी या पुढील वर्षापर्यंत आपल्याला बांधकाम सुरू झालेलं आहे. येत्या दोन वर्षात आपली धर्मशाळा पूर्ण होणार आहे. चक्रवार साहेबांचा आदर्श घेऊन परिवारातील ज्यांनी एवढी देणगी माझ्या माध्यमातून व्यक्तिगत पाहुण्याकडून, मित्रमंडळाकडून, गावाकडून माझ्या माध्यमातून मी संस्थेला एवढी देणगी देतो, ज्यांनी मला सांगितलं त्यांची मी नावं घेतोय. तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम माझ्यापासून मी सुरुवात केली. पाच लाख रुपये पुढच्या पारायण सोहळ्यापर्यंत माझ्याकडून व्यक्तिगत, माझ्या नातेवाईकाकडून, मित्रमंडळीकडून, पाहुणे मंडळीकडून मी माझ्या लेवलला पाच लाख रुपये संस्थेला देणार आहे असं मी कबूल केलं. आणि तुम्हाला सांगत असताना मला आनंद होतोय, पाच लाख बोलून एक महिना झाला, एक महिन्यामध्ये दोन लाख पंधरा हजार रुपये तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मी संस्थेकडे जमाही केले. त्यानंतर व्यंकट महाराज आपल्या संस्थेचे सचिव यांनी तीन लाख रुपये मी संस्थेला देणार आहे असं सांगितलं आणि त्यांनी या चार दिवसात चाळीस हजार रुपये संस्थेकडे जमा केले. आपले प्रेममूर्ती प्रवीण प्रवीण महाराज पार्डीकर यांनी संस्थेला एक लाख रुपये पुढच्या पारायण सोहळ्यापर्यंत देण्याचं कबूल केलं. त्यांनी आतापर्यंत पंचवीस हजार रुपये संस्थेकडे दिलेले आहे. त्यानंतर आमचे काकाश्री शिवाजीराव पांगरेकर एक लाख रुपये, शिवाजी मध्यमवाड कोषाध्यक्ष एक लाख रुपये, बालाजी शिंदे मुदखेड तालुका अध्यक्ष एक लाख रुपये, धोंडीराम व द्रौपदा राजे यांच्याकडून एक लाख रुपये बोलले, त्यापैकी पंधरा हजार त्यांचे जमाई झालेले आहे.
गणेश पाटील पवार मल्टीमीडिया अध्यक्ष आणि माझा काळबा दादा यांच्याकडून एक लाख रुपये बोलले, त्यापैकी त्यांनी पंचवीस हजार संस्थेकडे या चार दिवसात जमा केले. त्यानंतर आमच्या कालिंदीताई यांच्याकडून एक लाख रुपये, कुसुमताई यांच्याकडून एक लाख रुपये बोलले आणि ताईंनी वीस हजार जमा पण केले. बंडू पाटील कदम यांच्याकडून एक लाख रुपये, राजू आलेवाड एक लाख रुपये, प्रभाकर पाटील पवळे कंधार तालुका अध्यक्ष एक लाख रुपये, नरसिंह आणि विठ्ठल कांगोले, नरसिंह भेवाड विठ्ठल कांगोले यांच्याकडून एक लाख रुपये, इस्लामपूर सर्कलच्या पदाधिकारी या सर्वांकडून एक लाख रुपये, त्यांनी त्यापैकी पाच हजार रुपये जमा केले. दिनाजी सांगळे व ज्ञानेश्वर पाटील कदम यांच्याकडून एक लाख रुपये बोलले, त्यापैकी पंधरा हजार जमा केले. प्रभाकर महाराज पुयड यांच्याकडून एक लाख रुपये बोलले, त्यापैकी पाच हजार जमा झाले. आणि विशेष ज्यांचा मगाशी उल्लेख केला आदरणीय चंपतराव पाटील डाकोरे, ज्या माणसाला स्वतःचं वाहन चालवता येत नाही, पायी चालता येत नाही, एसटीने बसने ऑटोने जाऊन माय बाबा हो किती तळमळ आहे या माणसाला तुम्हाला सांगतो, त्यांनी एक लाख रुपये बोलले आणि दोनच दिवसात संस्थेच्या खात्यावर बावन्न हजार रुपये जमा केले ते चंपतराव पाटील डाकोरे. त्यानंतर माझा बबलू, त्यांनी पन्नास हजार रुपये बोलले. योगेश उर्फ पप्पू पाटील कदम पन्नास हजार रुपये, रुद्र पाटील, बालाजी पाटील, संजय पाटील पार्टीकर एक लाख रुपये, भगवान पाटील, नामदेव पाटील, हनुमंत पाटील घाटीकर यांच्याकडून एक लाख रुपये, त्यापैकी त्यांनी पाच हजार जमा केले. माधवराव पाटील, माधवराव बोईनवाड व हदगाव येथील सर्व पदाधिकारी यांच्या वतीने दोन लाख रुपये बोललेले आहेत. रामराव महाराज पोटेकर, नागोरावजी मेंढेवाड, हिमायतनगर तालुका अध्यक्ष एक लाख रुपये, भाग्यश्रीताई पंचवीस हजार, शंकर येडगलवाड पारडीकर पंचवीस हजार, सुनील रौतुलवाड पंचवीस हजार, विनोद निमलवाड पंचवीस हजार, संजय पाटील, ओम पाटील व नागेश पाटील गोळेगावकर यांच्याकडून संयुक्तिक एक लाख रुपये संस्थेला देण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. अशा अनेकांच्या सहकार्यातून हे धर्मकार्य पुढे जात आहे. हे सगळं वाचून दाखवलं, पण एक करोड दहा लाख जमा करायचे आहे, आपल्याकडे सत्तावीस लाखापर्यंतची यादी आली. मला माहिती आहे, मला माऊलीवर विश्वास आहे, ते करून घेणार आहे. आता हे सर्व संस्थेच्या माध्यमातून जे सर्व परिश्रम घेत आहेत त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही नाही, पण एक मात्र निश्चित आहे, तुम्हाला प्रेम आणि प्रेम आम्ही आयुष्यभर देतच राहणार आहोत, याच्यात कुठेही कमी पडणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, ज्यांच्या खिशात आहे त्यांना द्यावं, नसेल त्याने फक्त आशीर्वाद द्यावं आणि फक्त लढ म्हणावं. आशीर्वादाची आम्हाला आशा आहे, तुम्ही फक्त सोबत राहा, संस्थेचं हे कार्य निश्चितच पूर्ण होणार आहे. तुम्हा सर्वांना मी विनंती करतो आणि शेवटी दोन तीन सूचना देतो. आपल्या येथे असणारं जे ज्ञान ग्रंथराज ज्ञानेश्वरी आपण पारायण करतो, बरेच जण कापडामध्ये आणतात, कोणाकडे कापड नसतं, यासाठी आपल्या संस्थेच्या ज्येष्ठ साधक द्रुपदा राजे यांनी मात्र पंधरा रुपयामध्ये हे ग्रंथासाठी लागणारं शिवलेलं वस्त्र जे ग्रंथ बांधून ठेवता येईल, ग्रंथ इकडे तिकडे अस्तव्यस्त पडणार नाही, ग्रंथ सुरक्षित राहील, यासाठी त्यांनी या ठिकाणी ग्रंथाचं वस्त्र शिवून आणलेलं आहे. ज्यांना हवा असेल, नसेल त्यांनी पाठीमागे स्टेजकडे जाऊन पंधरा रुपये देऊन ते ग्रंथ वस्त्र घ्यावं आणि त्या ग्रंथाची जमा झालेली रक्कम ते सुद्धा ते या ठिकाणी देणार आहेत. आदरणीय आमचे परमस्नेही स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विजयरावजी देवडे साहेब व त्यांच्या सर्व टीमला मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. देवडे साहेबांच्या बाबतीत मी मगाशी उल्लेख केला, ज्या व्यक्तीने मला समाजाकडून एक लाख रुपये जमा करून दिले, बोरही पाडून दिला आणि तुम्हा सर्वांना सांगत असताना आनंद होतो, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीने एक रूमची जेवढी किंमत आहे ते देवडे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आदरणीय देवडे साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे. पुढील वर्षी आपणास जर कोणाला या ठिकाणी वाढण्याची सेवा घ्यायची असेल किंवा कोणती सेवा घ्यायची असेल त्याची तुम्ही नावनोंदणी करू शकता. ज्यांना देणगी द्यायची असेल, कोणाला अन्नदानासाठी असेल, ग्रंथदानासाठी असेल, आपण पारायण दरवर्षी करतो. ज्यांना वाटतं की मला ग्रंथच द्यायचं आहे ते ग्रंथासाठी नावनोंदणी करू शकतात. ज्यांना वाटतं मला अन्नदानच करायचं आहे ते अन्नदानासाठी नावनोंदणी करू शकतात. आणि ज्यांना वाटतं की मला बांधकामासाठी माझी एक वीट, माझी या वीट माझ्या हाताने लागली पाहिजे, तुम्ही एक रुपया का होईना संस्थेसाठी देऊ शकता, त्याची तुम्ही नावनोंदणी करू शकता. ज्यांना कोणाला वाटतं की माझंही नाव या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे, तुम्ही दहा हजार, अकरा हजार, पाच हजार, दोन हजार, पाचशे एक रुपया सुद्धा तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही बांधकामासाठी द्यावा अशी मी विनंती करतो. यानंतर ज्या आपल्या परिवारातील ज्यांना नियुक्तीपत्र नव्याने जे आपल्या परिवारात सहभागी झाले, आज मला तुम्हाला सांगतो, मी मगाशी सांगायचं विसरलो, पंधरा हजारच्या वर आपले सदस्य झाले संपूर्ण महाराष्ट्रामधून आणि एकोणीस जिल्ह्यामध्ये आपली संस्था सध्या कार्यरत आहे. हे आपल्यासाठी स्वाभिमानाची बाब आहे. आणि मग ज्यांना नियुक्तीपत्र हवे असतील त्यांनी त्यांच्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्याकडे नाव सांगावं, नावे द्यावी, नियुक्तीपत्र आम्ही त्यांना देऊ आणि तालुका अध्यक्षांनी हवं तर नियुक्तीपत्र इथून घेऊन जावे आणि त्यांच्या तालुक्यात जाऊन ते वाटप करावे. त्याचबरोबर आपले आदरणीय गुरुवर्य रावसाहेब पाटील शिराळे, गुरुवर्य दत्तराम पाटील येडके आणि मी आम्ही या सर्वांच्या एकत्रित करून आपल्या भजनाचं अमरवेल नावाचं एक पुस्तक दोन वर्षाखाली छापलं होतं. बऱ्याच जणांकडे ते पुस्तक ग्रंथ आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी पाठीमागे तिथं टेबल लावलेले आहेत. दीडशे रुपये त्याची किंमत आहे. साधारणतः साडेतीनशे त्याच्यामध्ये पद स्वरूपात रचना आहे, साडेतीनशे त्याच्यात पद आहे. तर तुम्ही दीडशे रुपये देऊन ज्यांना इच्छा आहे ते पण तुम्ही घेऊ शकता. आपण सर्व या ठिकाणी आला, प्रेम दिला, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आला. तुमच्या ऋणात मी, माझा आम्ही वारकरी परिवार, आम्ही सर्वजण पायाचे का पायाच्या कातडे जरी केले शरीराचे तरी तुमचे उपकार आम्हाला भेटणार नाही आहेत. माऊलींनो, आमचं चुकत असेल बोला, आमच्याशी हितगुज करा, पण चुकलं तरी सांगा. पण एकच सांगतो, आमची साथ सोडला तरी चालेल.
पण माझ्या माऊलीच्या ज्ञानेश्वरीची साथ कधीही आयुष्यभर सोडू नका. माऊली तुमच्या आयुष्यात सदैव सुख, शांती, समाधान देईल, यात शंका नाही. माझं झालेलं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो आणि सर्वांना एक विनंती करतो. गतवर्षी आपण संकल्प केला होता, एक साधक एक वृक्ष. अनेक साधकांनी वृक्ष लावले. महाराजांचा संकल्प आहे, एक साधक एक वृक्ष. पुन्हा नव्याने एक झाड आपल्याला लावायचं आहे. हा संकल्प आज या ठिकाणी करूया. आणि दुसरी सूचना देतो, ज्यावेळेस आता फक्त एक दोन तीन मनोगत होतील, त्याच्यानंतर मनोगत होणार नाहीये. महिलांची पंगत अगोदर बसेल, पुरुषांची नंतर बसेल. पाऊस उघडलेला आहे. आपण अतिशय कष्टाने इथे आलात. हा महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही आपणास विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण.